नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, जून ते सप्टेंबरपर्यंत झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि यामुळे शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई पॅकेज शासनातर्फे जाहीर करण्यात आलेलं होतं आणि या पॅकेज अंतर्गत रब्बी हंगामातील बी बियाणे व अनुषंगिक बाबींसाठी शासनातर्फे प्रति हेक्टर 10,000 रुपये अनुदान 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना दिलं जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली होती. तर आता हे रब्बी हंगामातील बी बियाणे व अनुषंगिक बाबींसाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान जे आहे ते आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण यासाठी शासनाने शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर हा निधी नेमका कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे, काय नेमके अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, 4 नोव्हेंबर 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला हा पहिला शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता विशेष मदत देण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे, जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता प्रति हेक्टर 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत विशेष मदत संदर्भ दिनांक 10/10/2025 शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 10,88,48,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर या शासन निर्णयासोबत विवरणपत्र देखील देण्यात आलेलं आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. बियाणे व इतर अनुषंगिक बाबींसाठी पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे 43,291 आणि यासाठी 10,88,48,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर मित्र हो, दुसरा शासन निर्णय आपण या ठिकाणी आणखी पाहू शकता. 4 नोव्हेंबर 2025 रोजी महसूल वन विभागाने घेतलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये मित्र हो आपण पाहू शकता, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर आणि पुणे या दोन विभागातील जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे तर 3,499,84,11,000 इतका निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आता छत्रपती संभाजीनगर आणि पुणे विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे तर या ठिकाणी आपण पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड आणि जालना या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आहे. तर पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्याचा या ठिकाणी समावेश असणार आहे. त्यानंतर तिसरा शासन निर्णय मित्र आपण या ठिकाणी पाहू शकता, तो देखील 4 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयामधून देखील विभागीय आयुक्त कोकण, पुणे, नागपूर व छत्रपती संभाजीनगर या विभागातील जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या सर्व विभागातील जिल्ह्यांसाठी एकूण 2072 कोटी 78 लाख 41 हजार फक्त इतका निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी विवरणपत्र पाहू शकता. कोकण विभागातून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील जून 2025 या कालावधीमधील नुकसान भरपाईसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये परत जुलै 2025 मध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधील ऑगस्ट 2025 या कालावधीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे विभागातील पुणे जिल्ह्यातील जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमधील झालेल्या नुकसानीतील शेतकऱ्यांना हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील देखील जून, ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 या कालावधीमधील नुकसानीसाठी हा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीतील शेतकऱ्यांसाठी रब्बी अनुदान म्हणून हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव, लातूर आणि परभणी या 3 जिल्ह्यातील जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीतील नुकसानग्रस्तांना रब्बी अनुदानसाठी निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, चौथा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, तो देखील 4 नोव्हेंबर 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून देखील नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसेच अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा रब्बी अनुदानासाठीचा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे तर 2262 कोटी 43 लाख 39 हजार इतका निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयासोबत देखील खाली विवरणपत्र देण्यात आलेलं आहे. यामध्ये देखील आपण पाहू शकता नागपूर विभागातून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, तर अमरावती विभागातून अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. तर या सर्व जिल्ह्यातील जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमधील ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं अशा नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना रब्बी अनुदान देण्यासाठी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं अशा नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांना रब्बी अनुदान प्रति हेक्टर 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यासाठी शासनाने हे वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे.
त्यामुळे हा निधी जो आहे तो आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. आणि मित्र हो, आज राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेमध्ये हे देखील सांगितलेलं आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे जी काही नुकसान भरपाई शासनातर्फे दिली जात आहे, ही नुकसान भरपाई देण्यामध्ये आचारसंहितेची कुठलीही आडकाठी येणार नाही, कुठलीही बाधा येणार नाही. त्यामुळे हे रब्बी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वितरित केलं जाईल. तर अशा प्रकारे ही होती शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.